रसरशीत टुमटुमीत कुठेही क्रॅक न जाता अगदी आपण बाहेरून जसे गुलाबजामुन आणतो किंवा आपण खोव्याचे गुलाबजामुन बनवतो तसे हे गुलाबजामुन आज आपण मैद्यापासून बनवणार आहे. फक्त मैदा आणि दही वापरून आपण हे इतके छान गुलाबजामुन बनवणार आहे, तुम्हाला कळणारही नाही की हे मैद्याचे गुलाबजामुन आहेत. आपण जसं बाहेरून रेडीमेड पॅकेट आणतो तशी प्रॉपर चव ह्या गुलाबजामुनची येते. तर ते कसे बनवायचे ते बघूयात. इथे मी 1 वाटी दही घेतले, फ्रेश दही घ्या. आता मी हे घरी लावलेलं दही आहे. 1 वाटी दही घ्या, कुठलीही 1 वाटी तुम्ही घेऊ शकता. आता इथे मी अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा खायचा सोडा घेतला आहे आणि 3 चमचे होईल इतपत मी खाण्याचं आपलं तेल जे असतं कच्चं तेल घालायचं यामध्ये. आता आपण काय करूया, हे चांगलं फेटून घेऊयात. 4 ते 5 मिनटं चांगलं फेटून घ्यायचं. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की एकदा करून बघा. तुम्ही परत कधीही गुलाबजामचं पॅकेट आणणार नाही हे मी नक्की तुम्हाला सांगू शकते इतकंच. आता इथं झाकण लावून आपण एक 7 ते 8 मिनटं आपण हे ठेवून देऊयात. आता एक 7 ते 8 मिनटानंतर मी झाकण काढलेलं आहे. परत थोडंसं चमचानं मिक्स करून घेऊयात. आता त्यामध्ये काय घालायचं की मैदा घालायचा. तर मैदा बघू शकता, इथे मी एक मोठी वाटी मैदा यामध्ये घालत आहे आणि थोडा थोडा घालायचा जेणेकरून आपल्याला हलवण्यासाठी सोपं जातं. मस्त असं मिक्स करून घेऊयात. आता मळून घेऊयात हातानं. मैदा समजा तुम्हाला मैदा अजून जर वाटत असेल की यामध्ये लागत आहे तर तुम्ही अजून एक पाव वाटी मैदा यामध्ये ॲड करू शकता. आता मी छान असं हे मळून घेणार आहे. तर मला थोडासा मैदा अजून यामध्ये ॲड करण्याची गरज आहे, तर इथं मी पाव वाटी मैदा परत ॲड करते. आपल्याला एकदम घट्ट असं पीठ आपल्याला मळायचं नाही, सैलसर आपण इथं जसं आपण गुलाबजामुनचं पीठ मळतो तसंच आपण मळून घेणार आहे. छान असं पीठ मळून घ्यायचं. ते थोडंसं तेल घेते मी आणि तेल घेऊन, कारण मैदा आहे हाताला पूर्ण चिकटतो, त्याच्यामुळे थोडंसं तेल घेऊया आणि अगदी मऊसूत असा ह्या पीठ आपण हे मळून घेऊयात. इथं आपलं पीठ मळून तयार आहे. आपण एक 10 मिनटं आपण भिजवण्यासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण इकडं पाक कसा करायचा ते बघूयात. आता इथं कुठलीही एका वाटीनं साखरचं मेजरमेंट घ्यायचं. तर इथं मी 1.5 वाटी साखर घेणार आहे आणि त्याच वाटीनं आपण पाण्याचं पण मेजरमेंट बघूयात.
तर इथं मी 1.5 वाटीला 2 ते 2.5 वाटी पाणी घालणार आहे. तर आता 2 वाटी इथं मी पाणी घातले आणि वेलची या पद्धतीने तुम्ही सोलून घालू शकता किंवा सोलून तुम्ही ठेचूनही घालू शकता. इथं मी 2.5 वाटी बरोबर पाणी घातले आणि आता आपण हा पाक करण्यासाठी गॅसवरती ठेवून द्यायचं. इथं पीठही आपलं मी 7 ते 8 मिनटं, जास्तीत जास्त 10 मिनटं भिजत ठेवलं तरी चालेल. आता काय करूयात की आपण याचे गोळे करून घेऊयात. तिकडं आपण पाक करण्यासाठी ठेवून दिला आहे. पाण्याला उकळी आली की मी तुम्हाला परत पाक कसा बनवायचा ते दाखवणार आहे. पाण्याला उकळी येईस तोपर्यंत आपण गोळे करून घेऊयात. तर अगदी कुठेही थोडाही क्रॅक न जाता आपला हा गोळा वळला जातो. या पद्धतीने आपण पीठ मळून घ्यायचं, म्हणजे कुठेही क्रॅक नाही जात. चांगलं पीठ मळून घ्या म्हणजे क्रॅक जात नाही. आणि जसे तुम्हाला साईजचे गोळे हवे त्या पद्धतीने तुम्ही हे जे गोळे बनवू शकता. तर या पद्धतीने छान असे मी हे पेढ्याच्या आकाराचे गोळे आता मी बनवून घेते. तर याच पद्धतीने आता आपण बाकीचे सर्व गोळे मी करून घेणार आहे. तर आता आपण पटापट गोळे करून घेऊयात. तर इथे मी सर्व गोळे आता करून घेतलेत, बघू शकता भरपूर असे आपले इथं गोळे तयार झालेत. आणि अगदी मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे छान असं आपला गुलाबजाम टुमटुमीत फुगतो. इथं पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर काय करायचं की गॅसची फ्लेम लो करायची. लो फ्लेमवरती एक 4 ते 5 मिनटं पाक आपल्याला शिजू द्यायचा. आता लो फ्लेम करून मी साईडच्या गॅसवरती पातेलं ट्रान्सफर करून घेतले. 5 मिनटं चांगला पाक शिजू देऊयात. इकडं मी तेल तापवण्यासाठी ठेवून दिलं होतं, तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण गुलाबजामुन घेऊन याच्यामध्ये टाकूयात. तेल एकदम कडक असं तापवायचं नाही, मीडियम तेल तापवून घ्यायचं आणि मग गुलाबजाम सोडायचं. म्हणजे काय होतं की गुलाबजाम करपत नाही. आणि खूप एकदम कडक जर तेल तापवलं तर गुलाबजाम टाकल्या टाकल्या वरून पटकन करपतो. त्याच्यामुळं तेलाचं तापवणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि या पद्धतीने झाऱ्याने या पद्धतीने असा गुलाबजाम वरखाली तळून घ्यायचा. आणि कमी तेल जर तापलं असेल तर काय होतं की आपण गुलाबजाम जेव्हा टाकतो तेव्हा तो पटकन तेलामध्ये विरघळतो. त्याच्यामुळं तेलाचं प्रमाण योग्य असं तापलं पाहिजे. छान आपण आता गुलाबजाम तळून घेऊयात. या पद्धतीने झारा जर फिरवला तर काय होतं की गुलाबजाम सर्व बाजूने फिरला जातो आणि एकसारखा तळला जातो. इथं आता आपण पाक चेक करूया. 4 ते 5 मिनटं झालेले आहेत. आपल्याला कडक असा पाक करायचा नाही किंवा 1 तारी 2 तारी असा तारीचा पाक आपल्याला बनवायचा नाही. गुलाबजामचा पाक हा अगदी तार न येता जो होतो तो गुलाबजामचा पाक असतो. फक्त आपलं असं बोट चिकटलं पाहिजे. बघू शकता या पद्धतीने.
हे बघा, या पद्धतीने आपलं हे बोट असं चिकटलं पाहिजे, चिकट असं थोडं वाटलं पाहिजे आपल्याला. आता मी गॅस बंद केला आहे पाकाचा आणि इथं गुलाबजामुनही आपले छान असा कलर आलेला आहे. बघू शकता एकसारखा कलर आला आहे. आता आपण हे गुलाबजामुन काढून घेऊयात. तर कलर पाहू शकता, याच पद्धतीने गॅसची फ्लेम लो करून मी हे गुलाबजामुन तळून घेतलेत. त्याच्यामुळं गुलाबजाम आपला आतपर्यंत तळला जातो. लो फ्लेमवरती तळून घ्यायचे तेल चांगलं तापवल्यानंतर. आता बाकीचेही गुलाबजामुन याच पद्धतीने मी तळून घेणार आहे. आता इथं सर्व गुलाबजामुन मी तळून घेतलेत. बघू शकता पाकही आपला गरमच आहे. गरम पाकमध्येच आपण हे गुलाबजामुन घालून घेणार आहे. आणि समजा तुमचा पाक जर कमी पडला असेल आणि गुलाबजामुन कोरडे पडले तर तुम्ही परत थोडासा पाक यामध्ये जसा मी दाखवला आहे त्याच पद्धतीने करून तुम्ही वरून घालू शकता. म्हणजे अगदी गुलाबजामुन आपले टुमटुमी फुगतात. तर इथं मी माझा हा पाक आणि गुलाबजामुनचं मेजरमेंट परफेक्ट झाला आहे. इथे मी 2 ते 3 तासामध्येच तुम्हाला गुलाबजामुन दाखवते. तर बघू शकता छान असा गुलाबजामुन फुगलेला आहे, पूर्णपणे पाक ह्याच्यामध्ये ओढला गेलेला आहे. तुम्हाला मी एका बोलमध्ये काढून दाखवते. तर अगदी टुमटुमीत आणि चव आपण जसं बाहेरून गुलाबजामुन आणतो तशी प्रॉपर चव येते. तुम्हाला कळणारही नाही. तुम्ही गेस्ट जरी तुमच्या घरी आले तर पहिल्यांदासुद्धा तुम्ही बनवून बघा, कुठेही हा गुलाबजामुन फ्लॉप होत नाही आणि समोरच्या गेस्टला समजणार पण नाही की हे गुलाबजामुन कशाचे बनवलेत. खव्यासारखे हे गुलाबजामुन होतात. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अगदी छान हे गुलाबजामुन होतात. एकदा करून बघा, परत तुम्ही पॅकेटचे गुलाबजामुन करणार नाही इतकं मी तुम्हाला नक्की सांगू शकते. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.